आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशात गरिबी आणि भूक निर्मूलन तसंच तरुणांना समान संधी देण्याबाबतीतली धोरणं राबवून भारतानं जगासमोर वस्तुपाठ दिला असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आजही विविध कारणांवरून गदारोळ झाल्यानं दिवसभरासाठी कामकाज तहकूब. राज्य विधानसभा निवडणुकीच्या वेळी व्हीव्हीपॅट चिठ्ठ्यांच्या पडताळणीबाबत सर्व प्रक्रियेचं पालन केलं असल्याचं निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. माजी राज्यपाल SM Krishna यांचं निधन. आणि मुंबईत बेस्ट बस अपघातातल्या मृतांची संख्या 6, मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 5 लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर. देशात गरिबी आणि भूक निर्मूलन तसंच तरुणांना समान संधी देण्याबाबतीतली धोरणं राबवून भारतानं जगासमोर वस्तुपाठ दिला आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज सांगितलं. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवसानिमित्त नवी दिल्लीत विज्ञान भवन इथे आयोजित कार्यक्रमात त्या आज बोलत होत्या. या कार्यक्रमात मानसिक आरोग्याबाबत राष्ट्रीय परिषद होणार आहे. आज जागतिक मानवी हक्क दिन आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेत 1948मध्ये मानवी हक्कांचा जाहीरनामा 10 डिसेंबरला प्रसिद्ध झाला होता. आपले हक्क आपलं भविष्य या क्षणी असं यंदाच्या मानवी हक्क दिनाचं ब्रीदवाक्य आहे. मानवी हक्क उल्लंघनाची सुमारे 23 लाख प्रकरणं राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाच्या स्थापनेपासून नोंदवण्यात आली असून अशा प्रकरणांमधल्या पीडितांसाठी सुमारे 256 कोटी रुपयांच्या निधीची शिफारस करण्यात आली आहे, असं आयोगानं प्रसिद्ध केलं आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष न्यायमूर्ती BR Gavai यांनी देशात यावर्षी राष्ट्रीय लोक अदालतींमध्ये 7 कोटी 70 लाख प्रकरणं निकाली काढली गेल्याचं म्हटलं आहे. मानवी हक्क दिनानिमित्त आकाशवाणीला ते मुलाखत देत होते. देशात दरवर्षी 3 वेळा राष्ट्रीय लोक अदालती आयोजित केल्या जातात आणि अनेक वर्षांपासून थकीत असलेली प्रकरणं परस्पर सहमतीनं निकाली काढली जातात, अशी माहिती त्यांनी दिली. जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य मानवाधिकार आयोगाने राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या अध्यक्षतेखाली राजभवन इथं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. निवृत्त न्यायमूर्ती NH Patil या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती आमच्या वार्ताहराकडून.
या कार्यक्रमात अनाथ विकलांग मुलांच्या जीवनाच्या पुनर्वसन, दिव्यांग व्यक्तींचे हक्क, ज्येष्ठ नागरिक आणि आदिवासी कातकरी समाजातील ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आदी विषयांवर सादरीकरण होत आहे. या ठिकाणी बांधांवरील प्रयोगशाळा, आहार हेच औषध, महिला आणि मुलांची देह विक्रीबाबत जनजागृती, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी कार्य करणाऱ्या संस्थांच्या माहितीवर आणि आदिवासी भागातील समस्या आणि त्यांच्या हक्कांबाबत जनजागृती करणारी दालनं आहेत.
संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आजही विविध कारणांवरून गदारोळ होऊन आधी दुपारी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी कामकाज तहकूब करण्यात आलं. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी विरोधकांच्या वागणुकीबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली. सभागृहाच्या सभ्यतेचं पालन केलं जावं तसंच देशातल्या जनतेच्या आशा आकांक्षांचा आदर राखत काम केलं जावं असं आवाहन त्यांनी विरोधी नेत्यांना केलं. राज्यसभेतही असंच चित्र दिसून आलं. आम आदमी पार्टीचे खासदार संजय सिंग यांनी दिल्लीतल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला. यावर सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात खडाजंगी झाल्यानं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी कामकाज तहकूब केल्याचं जाहीर केलं. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी चर्चा आणि वादविवाद यांच्या माध्यमातून संसदेचं कामकाज चालवण्याचं आवाहन संसद सदस्यांना केलं आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा संसदीय लोकशाहीवर विश्वास नसावा अशी टीकाही रिजिजू यांनी संसद भवन परिसरात बातमीदारांशी बोलताना केली. त्यापूर्वी आज सकाळी संसद भवन परिसरात विरोधी पक्षांच्या नेत्यांनी देशातल्या प्रमुख उद्योग समूहानं केलेल्या तथाकथित लाचखोरीच्या मुद्द्यावरून निदर्शनं केली. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी, झारखंड मुक्ती मोर्चाच्या महुआ माझी, डीएमकेच्या कनिमोळी इत्यादी नेते यात सहभागी झाले होते. राज्यसभेत अध्यक्ष जगदीप धनखड यांच्याविरुद्ध काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीने अविश्वास ठराव मांडला आहे. विरोधी पक्षांच्या सदस्यांना सभागृहात बोलण्याची संधी नाकारून पक्षपात करत असल्याचा आरोप करत विरोधकांनी हा प्रस्ताव मांडला असल्याचं काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. लोकशाहीच्या रक्षणार्थ नाईलाजाने विरोधी आघाडीला हा निर्णय घ्यावा लागल्याचं त्यांनी म्हटलं आहे. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या नेतृत्वाखाली बँक तिच्यासमोर असलेल्या आव्हानांचा प्रभावीपणे सामना करेल असा विश्वास मावळते गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी आज व्यक्त केला. मुंबईत झालेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. चलन फुगवट्याचं नियमन, बदलत्या जागतिक परिस्थितीनुसार अर्थव्यवस्थेवर होणारे परिणाम, सायबर सुरक्षा आणि संभाव्य धोके, बदलत्या तंत्रज्ञानानुसार यंत्रणेतले बदल तसंच या संदर्भातल्या नवीन कल्पना आणि सुधारणा अशा प्रकारच्या समस्या आणि प्रश्न अद्यापही बँकेच्या समोर असून नवे गव्हर्नर मल्होत्रा यांच्या नेतृत्वाखाली बँक त्यांचा सामना प्रभावीपणे करेल असं ते म्हणाले. शक्तिकांत दास आज रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून निवृत्त होत असून त्यांच्या जागी संजय मल्होत्रा यांची गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. UPSC अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा मुख्य परीक्षा 2024चा निकाल जाहीर झाला आहे. या परीक्षेत निवड झालेले उमेदवार आता भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय परदेश सेवा, भारतीय पोलीस सेवा आणि इतर सेवांमध्ये निवड होण्यासाठी व्यक्तिमत्व चाचणी मुलाखतीला सामोरे जातील. या मुलाखतीच्या तारखा नंतर जाहीर करण्यात येतील. हा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या कोणत्याही 5 मतदान केंद्रावरच्या व्हीव्हीपॅट चिठ्ठ्या मोजणं आवश्यक आहे. यानुसार 23 नोव्हेंबर रोजी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीवेळी प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येकी 5 मतदान केंद्रावरच्या व्हीव्हीपॅट चिठ्ठ्या मोजण्यात आल्या होत्या, असं निवडणूक आयोगाने जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. त्यावेळी उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित होते, असंही यात म्हटलं आहे. या मोजणीनुसार 288 मतदारसंघातल्या 1440 व्हीव्हीपॅट युनिटची मोजणी करून ते संबंधित कंट्रोल युनिट डेटाशी जुळवून पाहण्यात आलं. दोन्हींची मोजणी केली असता आकड्यात कुठलीही तफावत आढळून आली नाही. त्यामुळे निवडणूक आयोगानं मतमोजणीवेळी सर्व प्रक्रियेचं पालन केलं आहे, असं पत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे. माजी राज्यपाल SM Krishna यांचं आज पहाटे बेंगळुरू इथल्या त्यांच्या निवासस्थानी वृद्धापकाळाने निधन झालं. ते 92 वर्षांचे होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना काही दिवसांपूर्वी बेंगळुरू इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. रुग्णालयातून घरी आल्यानंतर पुन्हा त्यांची प्रकृती खालावली आणि आज पहाटे त्यांचं निधन झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कृष्णा यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. कृष्णा हे अनुभवी संसदपटू होते. साहित्य, शास्त्रीय संगीत आणि टेनिस अशा विविध विषयांची आवड असलेल्या कृष्णा यांनी आपल्या राज्यपालपदाची प्रतिष्ठा कायम जपली. त्यांच्या निधनामुळे देशाने राजकारणातलं एक सुसंस्कृत आणि अभिरुचीसंपन्न व्यक्तिमत्व गमावलं असल्याची भावना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आपल्या शोकसंदेशात व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कृष्णा यांना आदरांजली वाहिली आहे. आधुनिक भारताच्या विकासाचा मार्ग दाखवणारं नेतृत्व गमावल्याची भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शोकसंदेशात व्यक्त केली आहे. SM Krishna यांचं मार्गदर्शन अनेक राज्यांना त्यांच्या विकासाच्या मार्गात प्रेरणादायी ठरेल, अशा शब्दात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आदरांजली वाहिली आहे. SM Krishna यांनी आपल्या दीर्घ राजकीय कारकिर्दीत अनेक महत्त्वाची पदं भूषवली. 1999 ते 2004 या काळात ते कर्नाटकचे मुख्यमंत्री होते. 2009 ते 2012 पर्यंत परराष्ट्रमंत्री म्हणूनही ते कार्यरत होते. मुंबईत कुर्ला इथं बेस्ट बसच्या भीषण अपघातातील मृतांची संख्या 6वर पोहोचली आहे, तर जखमींची संख्या 42 झाली आहे. जखमींना उपचारासाठी मुंबईतील विविध रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. तसंच मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली आहे. अपघातातल्या जखमींच्या उपचाराचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या वतीने करण्याचे आदेशही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात गरिबी आणि भूक निर्मूलन तसंच तरुणांना समान संधी देण्याबाबतीतली धोरणं राबवून भारतानं जगासमोर वस्तुपाठ दिला असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आजही विविध कारणांवरून गदारोळ झाल्यानं दिवसभरासाठी कामकाज तहकूब. राज्य विधानसभा निवडणुकीच्या वेळी व्हीव्हीपॅट चिठ्ठ्यांच्या पडताळणीबाबत सर्व प्रक्रियेचं पालन केलं असल्याचं निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण.
माजी राज्यपाल एस. एम. कृष्णा यांचं निधन. आणि मुंबईत बेस्ट बस अपघातातल्या मृतांची संख्या 6. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 5 लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.